महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
कमल याला बंडकर यांचे वारस यज्ञेश्वर याला बंडकर, दत्ता याला बंडकर, पिंटू याला बंडकर यांनी पुढे यायचं आहे. मनीषा आदिनाथ पंडित यांचे वारस विशाल आदिनाथ पंडित. बापू, या मुलांच्या आई वडील दोघे ऍक्सिडेंट गेले. वडील 7 वर्षापूर्वी गेला आणि आता गेला हा अनाथ झाला. शिरमाबाई लक्ष्मण जाधव, लक्ष्मण विठोबा जाधव. शिरमाबाई लक्ष्मण जाधव, वारस लक्ष्मण विठोबा जाधव.
अपघातात दुर्दैवानं बाधित झालेले सर्व या ठिकाणचे वारस, आपल्या गावावर अचानकपणे निष्पाप अशा कष्ट करणाऱ्या मजूर वर्गातील महिलांवर एक घात झाला आणि एक संपूर्ण तालुक्यातच त्याचं दुःखाचं एक सावट पसरलं. तातडीची त्या कुटुंबाला मदत व्हावी या जाणीवेतून व्यक्तिगत माझ्या वतीनं मी त्यावेळी यथाशक्य आहे तेवढी मदत पोचवली. मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा प्रस्ताव आदरणीय माळीसाहेब, रामसाहेब आपले आणि तहसीलदार खडसे साहेब, त्यांची आई आजारी असल्यामुळे ते आज आले नाही. त्या दोन सक्षम अधिकाऱ्यांनी अतिशय वेगात मुंबईला तो प्रस्ताव पोचवला. मी प्रस्तावात प्रत्येकी 5 लाख रुपये द्यावयाची मागणी माझ्या पत्रातून केली होती, पण दुर्दैवानं त्याचवेळी मी आजारी पडलो आणि मला 1.5 महिना दवाखान्यात थांबावं लागलं. तरी डॉक्टर निलेश देशमुख यांनी तातडीनं त्यांच्या अधिकारातील हे 1 लाख रुपये पाठवलेले आहेत. ती पुन्हा ती रक्कम या कुटुंबाला कमी पडते अशा आशयानं पुन्हा मुख्यमंत्र्यांना अजूनही प्रत्येकी 2-3 लाख रुपये जादा मिळावे या संदर्भानं सुद्धा तातडीनं मंगळवारी प्रयत्न करणार आहे. आघात झालेल्यांच्या पाठीशी उभा राहणारं हे सरकार आहे. पक्ष पार्ट्या या बाजूला ठेवूया आपण.